नमस्कार, माझं नाव वल्लरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण भांडताना वापरायची इंग्लिशमधली काही वाक्य बघणार आहोत. या व्हिडिओद्वारे मी कोणत्याही भांडणाला प्रोत्साहन देत नाही आहे. फक्त इंग्लिशमध्ये भांडताना कुठली वाक्य वापरतात किंवा काय बोलतात हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. चला तर बघूया तुम्ही कुठली वाक्य वापरू शकता. How dare you म्हणजे तुझी हिंमत कशी झाली. How could you म्हणजे तू असं कसं करू शकतो किंवा करू शकते. I am really mad at you म्हणजे मी तुझ्यावर खूप चिडली आहे किंवा चिडलो आहे. आता याचाच आपण असं पण म्हणू शकतो, Are you mad at me म्हणजे तू माझ्यावर चिडला आहेस का किंवा चिडली आहेस का. How could you do this to me तू माझ्याबरोबर असं कसं करू शकतोस किंवा करू शकतेस. What were you thinking म्हणजे तू काय विचार करत होतास. म्हणजे आपण म्हणतोय की तू हे करण्याच्या आधी काय विचार करत होतास किंवा होतीस. म्हणजे आपण म्हणतोय की काय विचार करून तू हे केलंस. Don't talk to me म्हणजे माझ्याशी बोलू नकोस. I cannot believe you did this म्हणजे मला विश्वास बसत नाही की तू हे सगळं केलेस. Go to hell म्हणजे मसणात जा. Shame on you म्हणजे तुला लाज वाटली पाहिजे. Keep your mouth shut म्हणजे तुझं तोंड बंद ठेव. I don't care म्हणजे मला पर्वा नाही. Don't you dare talk to me in that tone म्हणजे तू अशा टोनमध्ये माझ्याशी बोलण्याची हिंमत करू नकोस. Mind your language म्हणजे भाषा सांभाळून वापर. Stay in your limits म्हणजे तुझ्या लिमिट्समध्ये राहा. माइंड your language तसंच माइंड your tongue म्हणजेच भाषा सांभाळून वापर किंवा नीट बोल असंच आपण म्हणत आहोत. You cannot talk to me in this kind of a language म्हणजे तू अशा भाषेत माझ्याशी बोलू शकत नाही. You are not worth my words म्हणजे मी तुझ्याशी बोलावं एवढी तुझी लायकी नाही किंवा एवढी मी तुझी किंमत करत नाही. You are not worth my time म्हणजे आपण म्हणतोय की म्हणजे मी या गोष्टीवर टाईम खर्च करावा एवढी तुझी किंमत नाही किंवा एवढी तुझी लायकी नाही. I don't want to waste my words on you म्हणजे मला माझे शब्द तुझ्यावरती वाया घालवायचे नाही. Who are you to tell me this म्हणजे तू कोण आहेस मला हे सांगणारा किंवा सांगणारी. Leave me alone म्हणजे मला एकटं सोड. Get out of here म्हणजे इथून चालता हो किंवा चालती हो. Who do you think you are म्हणजे तू स्वतःला कोण समजतोस किंवा समजतेस. What do you think of yourself म्हणजे तू स्वतःला काय समजतोस किंवा समजतेस. Don't act smart with me म्हणजे माझ्याशी हुशारीने वागू नकोस. You cannot tell me what to do and what not to do म्हणजे तू मला नाही सांगू शकत मी काय करायचं आणि काय नाही करायचं. Don't mess with me म्हणजे एखादा आपल्याशी बळबळ भांडणं काढत असेल, आपल्याशी बळबळ वाईट वागत असेल तर आपण मला म्हणू शकतो की don't mess with me. ही आहेत इंग्लिशमध्ये भांडताना तुम्ही काय वापरू शकतात अशी वाक्य. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.